पुण्यात भीषण अपघात. आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या पुतण्यानं पुणे नाशिक महामार्गावर दोघांना चिरडलं. पुण्यातील पोर्शे अपघातानंतर पुन्हा एकदा पुण्यात भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे पुण्यातील खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून हा अपघात झाल्याची माहिती मिळते. आमदार पुतण्यानं बेदरकारपणे गाडी चालवून दोघांना गाडीखाली चिरडल्याची माहिती समोर येत आहे. पुणे नाशिक महामार्गावर कळंब येथे झालेल्या अपघातात आमदारांच्या पुतण्यानं बेदरकारपणे दोघांना चिरडल्याची माहिती मिळत आहे. दुचाकी आणि कारच्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. अपघातात ओम सुनील भालेराव याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. दरम्यान रविवारी मध्यरात्री पुणे नाशिक महामार्गावर हा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिकांनी अपघाताची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रात्री उशिरा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मयूर मोहिते असं आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या पुतण्याचं नाव आहे. अपघातावेळी आरोपी आमदार पुतण्यानं मद्यप्राशन केलेलं आहे का याचाही तपास सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.